आपल्याला सर्वांना कुठे ना कुठे कधीतरी भीती वाटत असते. कोणत्या गोष्टीची आपल्याला भीती वाटते? अनेक वेगवेगळ्या प्रकारची आहेत भीती. परंतु असं कोणतं स्थान आहे की जिथं आपल्याला भीती वाटणार नाही? असा जर प्रश्न केला तर आपल्या प्रत्येकाचं उत्तर वेगवेगळं येईल. पण खरंच मनामधून जर आर्त हाकेनं जर विचार केला आणि अंतर्मनात जर झाकून बघितलं तर एक गोष्ट आपल्याला निश्चित समजेल की असं एकच ठिकाण आहे की जे ठिकाण स्थिर आहे, अचल आहे, जे हलणार नाही जागचं, आणि त्याच ठिकाणी आपल्याला अभय मिळू शकतं, म्हणजे आपल्याला भीती तिथं कधीच वाटणार नाही. असं ठिकाण कोणतं? तर ते म्हणजे साक्षात श्रीहरीचं विष्णूचे चरण. ह्या देवाच्या चरणामध्ये जे आपल्याला अभय मिळत असतं हे अभय इतर कुदरती कुठेही मिळणार नाही. आपल्याला प्रत्येक देवाच्या चरणामध्ये अभयच मिळेल आणि त्यासाठी गरज आहे एका चांगल्या भक्तीची आणि चांगल्या वागण्याची. जी लोकं चांगली वागत असतात, जी लोकं सर्वांचा मान ठेवत असतात, अशी लोकं खरंच जर त्यांनी भक्ती केली, देवाचं नामस्मरण केलं, नाव घेतलं तर त्यांचं देखील आयुष्य गोड आणि चांगलं होत असतं. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगामध्ये असंच हरीचं चरणांच्या महती सांगितली आहे आणि तिथं कशा प्रकारचं अभय मिळतं आपल्याला, कशा प्रकारची भीती आपल्याला वाटूच शकत नाही, हे त्यांनी त्यांच्या अभंगामधून दाखवून दिलं आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, अभयांचे स्थळ ते हे एक अचळ, तरी धरिला विश्वास ठेलो होऊन या दास. पुरली आवडी पायी लागली से गोडी, तुका म्हणे कंठी नाम अंगी भरले सप्रेम. या प्रत्येक शब्दामधून, प्रत्येक वाक्यामधून संत तुकाराम महाराज हरीबद्दलची आवड आणि गोडी निर्माण करणारे भाषा सांगतात आपल्याला. त्यांचे भाव तेच आहेत की तिथं आपल्याला अभय मिळतं आणि त्याच्यामधून आपल्याला गोडी लागू शकते. ते म्हणतात, अभयांचे स्थळ ते हे एक अचळ, ज्या ठिकाणी भीती वाटणार नाही, कसल्याच प्रकारचा आपल्याला तिथं दगा फटका होणार नाही, असं एकच स्थळ आहे, ते म्हणजे हरीचे चरण. आणि हे स्थळ सुद्धा अचळ आहे, निश्चित आहे हे त्या स्थळ. त्याच्यामुळं असं चरणाशी जर आपण त्याच्या चरणाची जर आठवण जरी केली, चित्तामध्ये मनामध्ये आठवलं तरी आपल्या मनामधली भीती लगेच निघून जाईल. आपल्याला कोणीच घाबरू शकणार नाही, कसल्याच प्रकारची भीती आपल्याला वाटणार नाही जोपर्यंत आपण देवाचे चरण आठवत नाही तोपर्यंत. देवाचे चरण आपल्याला आठवत असतील तर आपल्याला कशाचीच भीती वाटणार नाही. तरी धरिला विश्वास ठेलो होऊन या दास. त्यामुळेच मी ह्या देवाच्या चरणावर विश्वास धरला आहे आणि विश्वास धरून मी नामस्मरण करत आहे, त्या चरणाला आठवत आहे, माझ्या चित्तात साठवून ठेवत आहे, जेणेकरून माझा ते विश्वास त्या चरणावर आता राहिला आहे आणि मी देवाच्या चरणाजवळ दास होऊन राहिलो, त्याची सेवा करण्यासाठी राहिलो आहे. हे माझ्या मनामधून मी करत आहे, कारण मला तिथं अभयाचं वातावरण मिळत आहे. पुरली आवडी पायी लागलीसी गोडी. या सर्व गोष्टीमुळं काय झालं माझ्यामध्ये बदल, तर माझ्या सर्व गोष्टींची आवड ही पूर्ण झालेली आहे. आता मला इतर कशाचीच आवड उरली नाही, कारण माझ्या सर्व मनासारख्या गोष्टी, माझ्या सर्व आवडीच्या गोष्टी ह्या पांडुरंगाच्या चरणी लीन झाल्यामुळं मला भेटून गेल्या आहेत आणि याचमुळं मला ह्या चरणाची गोडी लागलेली आहे. माझ्या मनात प्रत्येक वेळेला केव्हा ना केव्हा हे चरणच आठवत असतात आणि ह्या चरणाची गोडी एवढी मधुर आहे की या चरणाच्या गोडीमुळं मला प्रत्यक्ष सर्व काही मिळाल्याचं समाधान होत असतं. तुका म्हणे कंठी नाम अंगी भरले सप्रेम. तुकाराम महाराज म्हणतात, माझ्या तोंडामध्ये, माझ्या कंठामध्ये सारखं ह्या विष्णूचंच नाव आहे, पांडुरंगाचंच नाव आहे. या नारायणाच्या नावाशिवाय माझ्या मनामध्ये दुसरं काही येतच नाही. आणि त्यामुळं हे जे प्रेम भरलेलं अंग आहे, हे सगळं अंग माझं प्रेमानं जे भरलेलं आहे, ह्या पांडुरंगाच्या अंगामध्ये जे प्रेम भरलेलं आहे तेच मला नेहमी मोहून टाकतं. आपलं देखील असंच असतं. आपल्याला देखील आयुष्यामध्ये जीवन जगताना कशाची ना कशाची भीती वाटते. ही जर भीती एका क्षणात घालवायची असेल, मनामधले आलेले जर आपले संकोच काढून टाकायचे असतील, संशय काढून टाकायचे असतील, तर एकच जागा आहे, ती म्हणजे कोणती, ज्या ठिकाणी आपल्याला एक प्रकारे आनंद आणि समाधान मिळू शकतो, ती जागा म्हणजे ईश्वराचं, पांडुरंगाचं, देवाचं, ह्या नारायणाचं चरण. ह्या चरणाशी जर आपण एकरूप झालोत, ह्या चरणं जर आपल्या चित्ता मनामध्ये जर साठवून ठेवलं, तर आपल्याला कशाच प्रकारची कमी या आयुष्यात लाभणार नाही. जय जय रामकृष्ण हरी.